सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
उदगाव येथील बनावट नोटांचे रॅकेट प्रकरणी 3 जण अटक. जयसिंगपूर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. उदगाव तालुका शिरोळ येथे बनावट नोटांचे रॅकेट असल्याची माहिती जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांना लागल्यानंतर गुरुवारी मध्यरात्री उदगाव येथील चिंचवड रोडवर असणाऱ्या जनावरांच्या गोठ्यामध्ये पोलिसांनी 68,400 रुपयांच्या बनावट नोटा हस्तगत केल्या असून या रॅकेटमधील तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. यामध्ये आरोपी क्रमांक 1 साहिल रफिक मुलानी, वय 26 वर्ष, राहणार उदगाव, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. आरोपी क्रमांक 2 ओंकार बाबुराव तोवार, राहणार इचलकरंजी, तालुका हातकणंगले, सध्या राहणार दानोळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. आरोपी क्रमांक 3 रमेश संतराम पाटील, वय 29 वर्ष, राहणार जुना चंदूर रोड, बर्गेमळा, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे असून पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.